नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अभिनेता अमित भानुशाली याविषयी माहिती. अमित भानुशाली हा एक भारतीय अभिनेता आहे, ज्याने प्रामुख्याने टेलिव्हिजन मालिकांमध्ये काम केले आहे. ते जुई गडकरी आणि मीरा जगन्नाथ यांच्यासोबत मराठी टी व्ही मालिका ठरलं तर मगमध्ये अर्जुन सुभेदाराची भूमिका साकारण्यासाठी प्रसिद्ध आहे. अनेक मॉडेलिंग स्पर्धा आणि प्रिंट शूटमध्ये काम करताना अमितने आपल्या करिअरची सुरुवात केली. त्यानंतर त्याला क्राईम पेट्रोल आणि सावधान इंडियासारख्या अनेक एपिसोडमध्ये भूमिका मिळाल्या. त्यानंतर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये प्रदर्शित झालेल्या बाकी माथी बडबकी या गुजराती चित्रपटात तो प्रथम दिसला. दोन हजार बावीसमध्ये अमितने स्टार प्रवाहावर प्रसारित होणाऱ्या ठरलं तर मग या नाटकीय मालिकेत दिसण्यासाठी ठळक बातम्या मिळविल्या, जिथे त्याने अर्जुन सुभेदाराची भूमिका केली होती. अमित भानुशाली त्याच्या यशाचे श्रेय आईला देतात. तो विवाहित आहे आणि या जोडप्याला एक मुलगी आहे. अमितने विविध फॅशन शो, मॉडेलिंग स्पर्धे आणि प्रिंट शूटमध्ये काम केले आहे. अमित हा फिटनेसप्रेमी आहे आणि शूटिंगचे लांब आणि व्यस्त वेळापत्रक असूनही तो त्याचे शरीर आकारात ठेवण्याचा प्रयत्न करतो. अमित हा प्राणीप्रेमी असून त्याच्याकडे पाळीव कुत्राही आहे. आपल्याला अमित भानुशालीबद्दल माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.